पंकजाताईला असलीच मेसेज करून विनाकारण त्रास देणाऱ्या जरांगेच्या कार्यकर्त्याला भोसरीत अटक, असं मी टायटल वाचलं. टायटल वाचल्यानंतर मी पूर्ण व्हिडिओ चेक केला, पूर्ण व्हिडिओ ऐकला. मला काय वाटलं, आता टायटलमध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे की जरांगेच्या कार्यकर्त्याला अटक आणि सरळच मध्ये सांगितलं जातंय की जरांग्याचं असा त्रास द्यायला लावतो. अरे बाबा, एक तरी पुरावा द्या की कधी कुणाला. सगळे स्वतःसारख्या स्वभावाचे नसतेत. जसं तुम्ही दुसऱ्याला लिंक पाठवून सांगताय की ह्याच्यावर बोला, त्याच्यावर बोला, जरांगे पाटलांचे ही लक्षणं नाहीत. तुम्ही स्वतःसारखं दुसऱ्याला समजू नका. तुमची नियत ती आहे, तुमची वासना ती आहे, तुमचे ती विचार आहेत ना, म्हणून तुम्हाला समोरचं कसं असतंय, एखाद्याला जर कावीळ झाला ना तर त्याला सगळंच पिवळं दिसतं. त्याला वाटतंय सगळ्यालाच कावीळ झालं काही, पण त्याला स्वतःला कावीळ झालेला असतो. स्वतःला उपचार घेणं गरजेचं असतं. तसं तुमचं काम झालंय. कावीळ तुम्हाला झालाय, त्यामुळं तुम्हाला सगळं जगच पिवळं दिसायलं. पहिलं पुरावे तर दाखवा की खरंच जरांगे म्हणजे जरांगे पाटलांनी त्या पोराला सांगितलं होतं की बाबा तू असं असं पंकजाताईला असलीच मॅसेज कर. आणि पहिलं सिद्ध तरी करा तो कार्यकर्ता जरांगे पाटलांचाच आहे म्हणून. उगाच कुत्र्यासारखं भाऊ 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 करत राहिली आणि ह्याच्यातून काही सिद्ध नाही, कारण तुम्ही किती शहाणे आहेत स्वतः ही सगळ्या समाजाला कळलेलं आहे. तुम्ही कसं स्वतः लिंक पाठवत होतात आणि सोशल मीडियावर सांगत होतात की मला ह्यानं लिंक पाठवली बघा, ही काय बोलायलं, मला त्यानं लिंक पाठवली. आणि लिंक तर तुम्हीच पाठवत होते काही जवळच्या लोकांना आणि त्याच्यावर बोला म्हणून सांगत होते. सुधरायचं जरा नाव घ्या विनाकारण. मी ह्या आधी आणि हां, तुम्ही म्हणसाल हे माझ्यावर बोललं आणि ते माझ्यावर बोललं. तुम्ही स्वतःच सांगताय एखाद्याचे विचार पटत नसतील, एखाद्याचे विचार पटत नसतील तर प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, तेही कायद्यानं बरं का. आणि राहिला विषय की जे घाण एडिटिंग करतात ना, महिलांची असेल किंवा पुरुषांची, तर ती एडिटिंग केलीच नाही पाहिजे. कारण जी एका बापाचं आहे ना त्यानं समोर येऊन बोलणं गरजेचं आहे. असं फेक अकाउंट काढायचे, एडिटिंग करायचं, हे तर चुकीचंच आहे. आणि तुम्ही स्वतःच सांगताय की एखाद्याची एडिटिंग करण्यासारखा मोठा दुसरा गुन्हा कुठलाच नाही. एवढं तर ज्ञान आहे वाटतं तुम्हाला. मग एवढं ज्ञान आहे तर जरांगे पाटलांच्या डोक्यावर वाळूचं टोपलं, अंगावर फाटकं बनेल, ही एडिटिंग कुणी केली हो? तुम्हाला लय आवडतं दुसऱ्याच्या एडिटिंग करायला, आणि मग तुमच्या एडिटिंग करायला नंतर तुम्हाला का झोंबतं? जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या एडिटिंग करता तेव्हा घ्या की सहन करून. मग होतील की कायद्यानं सगळेवरच गुन्हे होतील. कसं असतंय, एक इंदुरीकर महाराजांचं वाक्य आहे, असा खुट्टा बसल ना खुट्टी उपटल पण खुट्टा उपटणार नाही. जेव्हा ही सगळं कायदे कडक करतील ना फडणवीस साहेब, खरंच फडणवीस साहेब तुम्हाला कळकळीची विनंती आहे बरं का, ही जी सोशल मीडियाचे कायदे आहेत ना ती खरंच कडक करा. आणि एकदा का कायदे कडक झाले ना तर मला तर लय आनंद होईल बरं का, कारण सगळ्यात जास्त गुन्हेगार कोण सापडणार आहे ना कायदे कडक झाल्यानंतर, ही सगळ्या समाजाला माहिती आहे. घाणेरडी शिवीगाळ करणे, एखाद्या समाज कार्यकर्त्याला किंवा एखाद्या संघर्ष योद्ध्याला घाणेरड्या शब्दात बोलणे, मग ती शरदरावजी पवार एखादे नेते असू देत किंवा आपले ती काय रोहित पवार नेते असू देत किंवा आणि कुठलेही नेते असू देत, त्यांना गलिच्छ भाषेत शिवीगाळ करणे, वाकडतोंड्या म्हणणे, अमकं म्हणणे, टमकं म्हणणे, अपशब्दात बोलणे, ही जास्त कोण करतं ना सोशल मीडियावर, ही सगळ्यांनाच माहिती आहे. पण जेव्हा कायदे कडक होतील ना तेव्हा सुरुवात कुणापासून होणार आहे ना हे आम्हाला माहिती आहे बरं का, हे खरंच आम्हाला माहिती आहे. म्हणून एक फडणवीस साहेबांना मी स्वतः कळकळीची विनंती करते की फडणवीस साहेब, मी आव्हान तर नाही करू शकत कारण मी एवढी मोठी नाही तुम्हाला आव्हान करणे इतकी, पण विनंती मात्र करू शकते, ह्या सोशल मीडियाचे कायदे ना खरंच कडक करा, खरंच कडक करा. जी कोण कुणाची अशी दुसऱ्याची एडिटिंग करणं ती कायदे कडक करा, सोशल मीडियावर अपशब्दात शिवीगाळ करणं ती कायदे कडक करा. त्याच्याशिवाय ही सोशल मीडियावरचा जी ही घाणेरडे विषय आहेत ना ती संपणारच नाहीत. विनाकारण कुठल्या तरी एखाद्या पुढाऱ्याला घ्यायचं नको, त्याच्या आपल्याकडं काहीच पुरावे नसताना विनाकारण त्याच्या नको त्याला नको त्या शब्दात घाण बोलायचं, त्याची लाज इज्जत काढायची, घाणेरडे शब्दात बोलायचं, हे सगळं आहे ना कायदे कडक केल्यानंतर बरोबर बाहेर निघणार आहे. आणि त्याच्यात जास्त कोण आहे ना त्याच्यात पटाईत, हे बरोबर पुन्हा जनतेला दिसणार आहे. आणि मी पोलिसाला दुसरी पण एक विनंती करते, भोसरीचे जे पोलीस आहेत ना त्यांना मी सगळ्याला विनंती करते, साहेब तुमच्यावर पण काही दिवसाखाली आरोप करण्यात आले होते हो, तुमच्यावर पण काही दिवसाखाली आरोप करण्यात आले होते की तिथले जे भोसरीचे काही पोलीस अधिकारी आहेत किंवा काही पोलीस आहेत तर ते काम नीट करत नाहीत, असं आहे तसं आहे म्हणून तुमच्यावर पण आरोप करण्यात आले होते. तुम्ही थोडं ह्या गोष्टीकडं लक्ष द्या. आणि दुसऱ्या गोष्टीची एक विनंती करते, जी पोरगं आता अटक झालेलं आहे, शाळा कॉलेज शिकायलेलं किंवा शिक्षण घ्यायलेलं पोरगं आहे, खरंच त्याला कुणी भडकवलंय असं करायला, खरंच त्याला कुणी सांगितलेलं आहे की पंकजाताईला असे मेसेज करायला, त्यानं का केले, प्लीज ह्याच्या बुडाशी जावा. कारण फंटे तोडत बसण्यात काहीच उपयोग नसतो. आपण किती जरी फंटे तोडले तरी त्याला अनेक फांद्या फुटणारच आहेत, पण त्याचे जड कुठवर आहेत, त्याच्या मुळ्या कुठवर आहेत, प्लीज हे बघा. कारण तरुण पिढीचं ना अशामुळं आयुष्य बरबाद होतंय आणि ह्याच्यात बदनाम ती जरांगे पाटलांना केलं जाते, दुसरं कोण करत नाही. आणि जरांगे पाटील डगमगत नाहीत म्हणजे जरांगे पाटील असलं वाईट कृत्य करायची सवय जरांगे पाटलांना नाही की कुणाची तरी लिंक द्यायची, त्याला परेशान कर म्हणून सांगायचं, कुणाचे तरी फोटो द्यायचे त्याला असं कर म्हणून सांगायचं, कुणाला तरी लिंक देऊन तू त्याच्याविषयी बोल म्हणून सांगायचं, हे नीच कृत्य जरांगे पाटील करणार नाहीत, कधीच करणार नाहीत, कारण ती समाजाची सेवा करत आहेत. त्यामुळं ना असलं काम करायला त्यांना वेळ नाही. ही रिकाम टेकड्या लोकांचे काम आहेत की कुणाची तरी लिंक द्यायची त्याच्यावर बोल म्हणायचं, कुणाच्या तरी विषयावर बोलायचं, कुणाच्या तरी नावानं भुंकायचं, ते ते त्यांना नाही जमणार.
कसं असतंय बघा ना, काय म्हणतात ना, मी नाही त्यातली कडीला वाचले असा विषय आहे. जर स्वतःवर कुठले गुन्हे दाखल असतील ना, स्वतःवर कुठले आरोप असतील, तर तिथं असं बोललं जातं की माझ्यावरती फक्त एक ही केलेलं होतं, जोपर्यंत त्या गुन्ह्यावर शिक्कामोर्तब होत नाही तोपर्यंत मी आरोपी नाही. स्वतःविषयी तुम्ही असं सांगू शकताय. आणि जरांगे पाटलांवर तर असले कुठले आरोप बी नाही, काही नाही, तुम्ही स्वतः त्यांच्यावर आरोप लावताय. वा, तुमच्या ज्ञानालाच सलाम केलं पाहिजे, तुमच्या डोक्यालाच सलाम केला पाहिजे. आत्तापर्यंत तर जरांगे पाटील काय चुकीचे आहेत हे सिद्ध नाही झालं, पण तुम्ही किती योग्य आहेत हे मात्र सिद्ध झालं बरं का. आणि 2 वर्ष झालं तमाशा लावलाय, 2 वर्ष झालं भडकव, 2 वर्ष झालं तमाशा नाही बरं का सोशल मीडियावर. खरा सोशल मीडियाचा तमाशा तर लॉकडाऊनच्या आधी झालेला आहे. सोशल मीडियावर जी तमाशा चालू झालेला होता, जग हसू झालेलं होतं, फसवा फसवीचे कामं लॉकडाऊनच्या आधीपासून झालेले आहेत. आणि जरांगे पाटलांनी सोशल मीडियावर तमाशा किंवा ती कुठल्याच समाजाला फसवत नाहीत, ते त्यांचं कार्य करत आहेत समाजासाठी. आणि जे मोदीनं बोलले ती चांगली गोष्ट आहे ना, जेव्हा होईल तेव्हा होईल. आणि आत्ता दुसरा विषय संतोष भैया देशमुखाचा, की जरांगे पाटील ही फक्त त्यांची पोळी भाजून घेत होते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि जरांगे पाटील म्हणले की मी त्यांच्यासाठी हो, जरांगे पाटील मान कापून देण्यासाठी आहेतच, संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून. अहो त्यांनी कमीत कमी मोर्चे तरी काढले, सामील तरी झाले स्टेजवर, चला ठीक आहे शिळा वाजवल्या काय तुमच्या मनानं, पण त्यांनी प्रयत्न तरी केले. जेव्हा तुम्ही मुंबईला आंदोलन केलं त्यावेळेला एकदा तरी तुम्ही मग संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून मी इथं आले एकदा तरी बोलायचं होतं. तुम्ही तर पहिलेपासून म्हणताय म्हणा ना संतोष भैया देशमुखांच्या ह्यांना न्याय मिळावा, मग का नाही तुमच्या ह्याच्यात एका, ठीक आहे ना, कुठल्या का प्रकारे मांडू द्या जरांगे पाटलांनी, पण तो विषय तरी मांडला, मुद्दा तरी मांडला. त्यांच्या कुटुंबावर अन्याय झाला म्हणून त्यांनी कमीत कमी, लांबचा विषय नाही, जेव्हा टाकीवरून उडी टाकायची भाषा, जेव्हा टाकीवरून उडी टाकायचं सांगितलं होतं ना धनंजय भैया देशमुख यांनी, आदल्या दिवशी सांगितलं होतं, ती पूर्ण मीडियावर तीच बातम्या चालू होत्या. ती बातम्या चालू असताना सुद्धा तुम्ही संध्याकाळी लाईव्ह आले, पण त्या विषयावर अजिबात बोलले नाहीत. पण दुसऱ्या दिवशी टाकीवर चढल्या चढल्या जरांगे पाटील तिथं समजवायला आणि खाली उतरवायला गेले. मग आदल्या दिवशी दुपारात झालेला विषय तुम्ही का नाही पोचले तिथं? तुम्ही एखाद्या मोर्चेत का नाही गेले? ठीक आहे ना, जरांगे पाटलांना तिथं जाऊन विरोध करायचा होता की तुम्ही शिळा वाजवायले किंवा तुमचे लोक शिळा वाजवायले. हां, तुम्ही गेले का संतोष भैया देशमुख यांच्या कुटुंबातला एकदा तरी भेट घ्यायला? म्हणजे तुमची एडिटिंग झाली, फक्त तुमचं आंदोलनच कशासाठी होतं, एडिटिंग झाली म्हणून, समाजकार्यासाठी कुठलंच नव्हतं, अजिबातच नाही. फक्त एडिटिंग म्हणजे स्वार्थासाठी, स्वतःसाठी आंदोलन होतं. आणि राहिला विषय आता जे जरांगे पाटील बोलले मुंबईला आंदोलनाला जायचंय, आंदोलन करायचंय, हो, करतीलही. तुम्हाला वाईट वाटायची काय गरज आहे? तुम्ही बी केलं ना आंदोलन. मग त्याच्या आधी तुम्ही पण आश्वासन देत होते, महिन्याला आधी देत होते ना. मग ते जरांगे पाटील जाम करतील मुंबई, नाही करतील किंवा जाम होईल नाही होईल, तो त्यांचा प्रश्न आहे. जसं की तुमच्या आंदोलनाचा तुमचा प्रश्न होता, तुमच्या आंदोलनाला माणसं येतील नाही येतील, जाम होईल नाही होईल, हा तुमचा प्रश्न होता. तुम्ही पण ओरडून ओरडून सांगत होते की सगळ्या पीडित महिलांनी तिथं या, सगळ्या पीडित महिलांनी तिथं या. कारण एखादा व्यक्ती आंदोलनाला बसायला म्हणलं तर त्याचं कर्तव्य असतंय बोलवणं की बाबा या सगळेजण मिळून करू. मग तसं आत्ता जरांगे पाटील आंदोलन करू म्हणले, ह्याच्यात तुम्हाला मिरच्या लागायची गरज कुठं आहे? गरजच नाही ना. एडिटिंगचं झालं, दुसऱ्याची मला काय म्हणायचंय, फक्त एडिटिंग महिलांची होत नाही आणि जी एडिटिंग करतंय त्याचं मी समर्थन करत नाही. अशा लोकांना अटक केलीच पाहिजे, महिलांची बदनामी करणाऱ्या लोकांना अटक केलीच पाहिजे. पण ज्या महिलाच पुरुषांवर अन्याय करतात, त्यांची घाणघाण एडिटिंग करतात, त्यांना नको त्या घाण शब्दात बोलतात, त्यांना शिवीगाळमध्ये बोलतात, त्या महिलांचं काय? त्या महिलांवर पण नको का केसेस व्हायला? म्हणजे न्याय ही फक्त स्त्रियांसाठी आणि पुरुषांना काहीच नको कुठं. एक बाई माणूस आहे म्हणून पुढचा पुरुष जाऊ दे सोडा, ती बाई माणूस आहे म्हणून जर दुर्लक्ष करीत असेल तर त्या बाईनं त्याच्या डोक्यावर बसून मिऱ्या वाटायच्या का मग? हाच विषय होतो ना. बोलताना जरा विचार करून बोलत जावं बरं का माणसानं. आणि राहिलं की जरांगे पाटलांना ती काय बाटियान भाटियान काय म्हणता येत नसेल. हो, वाक्यप्रचार चुकतात ना बोलताना, म्हणून तो व्यक्ती चुकीचा आहे त्याला नीट बोलता बी येईना ना असं तसं. त्यांच्या फक्त बोलतानाचे वाक्यप्रचार चुकतात, पण ती त्यांच्या लाईफमध्ये योग्य आहेत, समाजाची सेवा करतात, समाजासाठी झटतात. तुम्ही बोलताना तुमचे वाक्यप्रचार योग्य असले ना, पण तुमच्या लाईफमध्ये तुम्ही किती जणाला ट्रोल करताय, किती जणाला त्रास देताय, आणि तुम्ही सायबरच्या साहेबांना सांगताय का की बाकीच्यावर गुन्हे दाखल करायला? मग बाकीचे लोक आम्ही सगळे गप्प बसणार आहेत वाटते का? जरांगे पाटलांची बी एडिटिंग झालेली आहे ना, आहे ना झालेली? आम्ही त्याच्यासाठी पण करूच की संघर्ष, करणारच झालोत आम्ही पण. माझं एक सरळ व्यक्तिमत्व आहे, प्रत्येकाला मत व्यक्त करायचा अधिकार आहे, ही तुमच्या शब्दात आहे आणि माझे एक व्यक्तिमत्व आहे. कुठलेही पुरावे नसताना विनाकारण जरांगे पाटलांचं टायटलमध्ये नाव टाकू नका किंवा विनाकारण जरांगे पाटलांना मधी पकडू नका. ठीक आहे, ती जरी बोलले मी आंदोलन करन हे करन, करू देत ना, पण त्या आंदोलनामध्ये जर काय चुकीचं केलं त्यांनी, चुकीचं घडलं तर मग बोला ना, मग बोला. आणि समाज हा समजस आहे, समाजाला कळतं कोण बरोबर आहे कोण चुकीचं आहे. त्यामुळं आंदोलनाला जायचं का नाही हा समाज ठरवेल ना. तुम्ही पण सगळ्याला या या म्हणत होते, पण समाजाला कळलं होतं की बाबा आपण जायचं का नाही, काय बरोबर आहे काय चुकीचं आहे. त्यामुळं समाजानं त्यांचा त्यांचा निर्णय घेतला.
की आपण जायचं का नाही. तसं जरांगे पाटलांनी जरी या या म्हणून सांगितले तर समाज ठरवल ना की त्यांच्या मदतीला किंवा त्यांच्यासोबत आपण उभं राहायचं का जायचं का नाही. मग विनाकारण तुम्ही आरोप लावून त्यांना एवढं खालच्या भाषेत म्हणजे नीच माणूस आहे ना असा माणूस आहे. अरे तुम्ही त्यांना नीच म्हणताना तुम्ही किती सभ्य आहेत, तुम्ही किती धुतल्या तांदळाचे आहेत, हा विचार करा आधी. जरांगे पाटलांना फक्त तुमच्या तोंडून शिव्या येतात, पण तुम्हाला किती जण शिव्या देतात हे तरी बघा. आणि तुम्ही सांगताय की सायबर गुन्हे करून सायबर गुन्हे झाल्यानंतर असं होणार, आणि मग तुम्ही बोललेल्या शब्दाचं काय? एका संघर्ष योद्ध्याला तुम्ही नीच म्हणताय, नालायक म्हणताय, त्याचं काय? ह्या बी गोष्टीवर गुन्हे दाखल होणारच ना. आणि आम्हाला एक सवय आहे, आम्ही व्हिडिओ सेव्ह करू करू ठेवतो. तुम्ही जरी डिलीट केले तरी आम्ही सेव्ह करून ठेवतो, त्यामुळं लोड नाही. आम्ही स्क्रीनशॉट घेतो, जे थंबनेल असतं ना त्याचे स्क्रीनशॉट असतात, वाकड्या बाबा म्हणून म्हणून ठेवलेले थंबनेल किंवा अपशब्दात काही केलेलं, आम्ही सगळे स्क्रीनशॉट घेतो, व्हिडिओ सेव्ह करून ठेवतो. फक्त सगळ्या गोष्टीसाठी योग्य वेळ येण्याची आम्ही वाट बघतोय. कारण सुरुवात आम्ही करण्यापेक्षा एक आमचा विचार असतो, सुरुवात पुढून व्हायला पाहिजे, शेवट आपण करायचा. त्यामुळं परत एकदा सांगते की बाबा जरांगे पाटलांवर बोलताना ना कमीत कमी साक्षी पुरावे देऊन बोला, विनाकारण भुंकू नका. आणि त्यासाठी आपण स्वतः सभ्य असणं गरजेचं आहे. सगळ्या समाजाला कळत आहे की कोण किती सभ्य आहे.